अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महात्म्य अध्याय 43वा. भक्तीचे चार प्रकार. नारदांचे श्री दत्ताज्ञेने राजधानीत आगमन, राजाला उपदेश, त्याचे व राणीचे समाधान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. दत्ता वंदितो तुझे चरण, अपराध क्षमापन करी असे म्हणून पडे भूमीवरी भूप. म्हणे वेदधर्मादीपकासी त्या आयुराजासी चिंता झाली अशी होय मानसी उद्वेग. चार दत्ताचे भक्त, पहिला अर्थी दुजा आर्त, तिसरा मुमुक्ष चौथा मुक्त. पुण्यवंत हे सर्व. जरी सुकृत असे पदरी तरी भक्ती जोडे ईश्वरी, ना तरी क्षुद्र देवतांतरी भक्ती जडे खास. जय ईशुकार लक्षावरी चित्त ठेवी तयापरी, मुक्ताची वृत्ती त्यापरी ईश्वरी सादर सुषुप्त हो का जरी लक्ष त्याचे ईश्वरी, लक्ष न चुके निर्धारी त्यापरी न दुजाचे. अवस्था ही मुक्तांची अंतर्निष्ठा ईश्वराची, जशी जारी जारणीची वृत्ती घडे जडे दृढ. जे मनपूर्वक होई तेव्हा ते सम्यक, न तसे ते कायिक न घडे सम्यक केवळ. मुक्तप्राय अंतर्निष्ठ जरी होई बहिर्निष्ठ तरी चिद्वन्वये स्पष्ट व्यवहार हा त्याचा. ताता दत्तगुरूंचं स्तवन करून दीपक वेदधर्मा ऋषींना विचारताय, गुरूंना विचारतो आहे की आता आयुराजाचं हे झालेलं म्हणे, त्याला खूप चिंता लागून राहिलेली आहे म्हणे, तर काय झालं म्हणे पुढे सांगा असं विचारतोय. मग गुरु सांगता त्याला की भक्तीचे हे चार प्रकार आहेत म्हणे. कोणाचे? दत्तभक्तांचे चार प्रकार आहेत. कोणते? पहिला असतो तो अर्थी. अर्थी म्हणजे आपल्या संसारिक पदार्थांसाठी, धनासाठी, पुत्र पत्नी यांच्यासाठी भजणारा फक्त तो अर्थी. दुसरा असतो आर्त. आर्त म्हणजे तो कसा, आपल्यावर संकट आलं किंवा काही आपल्याला पीडा आहे तर त्याच्यासाठी भजणारा असा तो आर्त. तिसरा असतो मुमुक्षू. मुमुक्षू म्हणजे ईश्वराला त्याच्या रूपाप्रमाणे जाणून घ्यावं ह्या इच्छेने भजणारा असा तो मुमुक्षू असतो. आणि चौथा असतो तो मुक्त. मुक्त म्हणजे त्याला फक्त पूर्ण देवाला समर्पण झालेलं असतं त्याचं. आणि ह्या ज्या भक्ती आहेत तर त्या आपल्याला जसं आपलं पुण्य असेल मागच्या जन्माचं त्या त्याप्रमाणे आपल्याकडून ह्या भक्ती घडत असतात. त्याप्रमाणे जसं हे असेल जो बाण करणारा असतो तर त्याचं लक्ष कसं असतं? पूर्ण देवाकडे असतं. त्याप्रमाणे मुक्त जो असतो भक्त त्याचं लक्ष असतं पूर्ण देवाकडेच असतं. असे हे चार प्रकार आहेत. हा ज्ञानोत्तम वरिष्ठ चहून माझी श्रेष्ठ त्याहुनी कनिष्ठ मुमुक्ष जो प्रेमळ घरी न मन त्याचे न लागे उदासीनपणे वागे भगवत भजनी जागे जयान लागे विषय गोडी. तर जो मुक्त आहे त्याच्यापेक्षा कनिष्ठ कोणता? तर मुमुक्षु. तो ईश्वराला, ईश्वर कसा आहे, काय त्याच्या लीला काय आहेत हे सर्व जाणून घेण्यासाठी तो संसारात असतो, पण संसारात असून नसल्यासारखा वागतो आणि त्याला पूर्ण देवाची भक्ती म्हणजे देवाकडे त्याचं लक्ष लागलेलं असतं. असं म्हणजे ज्ञान प्राप्त करून मुमुक्षा, त्याच्यामध्ये मुमुक्षा असते, असा तो त्याच्यापेक्षा म्हणजे मुक्तपेक्षा कनिष्ठ असतो. टाकी काम्यकर्म करी निष्काम कर्म आदरे भागवत धर्म सेवी शर्म व्हावया ते. आणि मग आपल्या याच्याप्रमाणे तो वागत असतो. ईश्वर प्रित्यर्थ क्रिया करी भाव ठेवून या तिसरा आर्त म्हणून या तो याहुनी कनिष्ठ. जी विसृत अशा संसारी ती एकाएकी भंगे तरी आर्त होय निर्धारी तो तत्क्षणी जाण. आणि त्याच्यापेक्षा कनिष्ठ म्हणजे आर्त, त्याच्यापेक्षा अर्थी, असे हे चार प्रकार आहेत ते. त्याप्रमाणे आता तो आर्त असतो, त्याला संसारात दुःख जरी आलं तरी तो मनामध्ये नाराज होऊन जातो असं. किंवा तीव्र पीडा होई तरी जरी पुण्य असे पदरी आर्त भक्ती होय तरी ईश्वरी केवळ व्हावया ज्ञानी भक्तता आधी पाहिजे जिज्ञासुता ही अशी येता आर्तता जिज्ञासुता सहजये जो कामार्थी लोकी धनश्री पुत्रादिकी दृष्टी सेवी अविवेकी न विलोकी परमार्थ. आणि जो आर्त असतो तो फक्त भक्ती कशासाठी करतो? पुत्र पाहिजे, धन पाहिजे, स्त्री पाहिजे, हे याच्यावरच फक्त त्याचं लक्ष असतं, हेच मागत असतो तो देवाकडे. तो पुत्राधिक अर्थ इच्छी जरी पुण्य असता पदरी भक्ती जड ईश्वरी ना तरी क्षुद्र दैवती. आणि त्याच्या पदरी जर पुण्य असेल तर तो ईश्वराची भक्ती करतो, नाही तर तो क्षुद्र देवता उपासना करतो. तो अर्थ मिळावया जरी क्षुद्र देव भक्ती करी भजनासी असे बरोबरी परी मूढ भुलती देवतेचा प्रेरक फलदाता ईश्वर एक हे न जाणती लोक म्हणून दुःख पुन्हा पुन्हा भोगती. म्हणजे जे काय फळ देणारा तो कोण आहे? तो भगवंत म्हणजे विष्णूच प्रत्यक्ष आहे म्हणे, हे माहीत नसतं. मग ते क्षुद्र देव कोणत्याही देवाची भक्ती करतात ते आणि मागता मला हे then ते दे असं, असे ते आर्त असता पहिले.
अर्थी असतात ते पहिले. ईश्वर सर्वही देतो असे जो जाणतो तो ईश्वराशी भजतो, सुकृती तो अर्थार्थी होय. जो पापी अर्थार्थी त्याची ईश्वरी नवळे मती, तो शीघ्र फलाची प्राप्ती इच्छी ती नश्वर. आणि तो कसा असतो, ईश्वराची भक्ती करतो आणि म्हणतो मला लगेच मिळालं पाहिजे हे, मी आज सेवा केली देवाची, देवाने लगेच मला त्याचं फळ द्यावं, मिळालं पाहिजे, देवाने द्यावं मला, असं तो म्हणत असतो. देवती परी ईश्वर फळ न दे सत्वर, भजने पापाचा संहार होता वर देतसे तो. हे पूर्वाजितानुसार भक्ती घडे जिने नर, तो हो का जरी पामर तरी सत्वर पावन हो. जरी मिळे एखादी भक्ती तरी नये दुर्गती, ती आणि तयावरती दुर्मती पालटून. आणि अशा प्रकारे कोणतीही भक्ती जर केली पण ती हळूहळू काय ना त्याला त्याची ती मती असते, ती दुर्मती ती हे होऊन जाते, निघून जाते आणि त्याला काहीतरी फळ हे मिळतच असतं. जे नानोपाय मुक्तीचे ते सर्व कष्टाचे, सुलभ साधन भक्तीचे हे सुखाचे साधन. आणि शेवटी काय आहे, सुखाचं साधन काय आहे, तर फक्त भक्ती हेच खरं सुखाचं साधन आहे. सुमती तो मग जरी दैवयोगे पडे तरी, ईश्वर खास तयावरी कृपा करी सर्वथा. हे महत्त्व भगवत भक्तीचे पतन न होऊ दे भक्तांचे, दुर्वर्तन जे पूर्वीचे तेही तयाचे पालटी. आणि अशा प्रकारे तुम्ही कोणतीही जरी भक्ती केली तर त्या भक्ताची मती पालटून जाते आणि त्याचं जे काही कर्म असतात ते निघून जातात आणि त्याचं फळ हे त्याला मिळतंच. असं हे भगवत भक्तीचं फळ आहे. दुष्ट वासना ज्या असती त्याही नष्ट होती, उत्तरोत्तर ये शांती जडे विरक्ती अनुक्रमे. आणि मग हळूहळू आपल्यामध्ये विरक्ती उत्पन्न होते. असे इतर साधन दीपकानसे जाण, पहा हा उर्वशी नंदन पुण्यवान निश्चित. राजा दंभादी टाकुनी पुत्रार्थी होऊनी दत्तापाशी येऊनी सेवा करुणी राहिला, त्याचे सर्व पाप जाऊन पुत्ररूपी अर्थ मिळवून राहता सुखे करून आर्तपण दैवे. आणि असा हा तर दत्तभक्त होता राजा, आणि तो दत्ताची सेवा करून त्यांनी त्या दत्ताकडे काय मागितलं तर पुत्र मागितला. असं तो पूर्वभक्तानुसार आर्त झाला तरी सत्वर दत्तपदी निर्धार ठेवी सादर आर्तत्वे. सकाम भक्ती एकपट ती आर्त होता दुप्पट ती करावी तिप्पट म्हणून स्पष्ट देव इच्छी. शोके पीडित होऊन राजा राहिला हे जाणून नारदा प्रतिवचन अत्रिनंदन बोलत असे. आणि मग दत्तगुरूंनी पाहिलं आता हा तर एवढा दत्तभक्त होता, पण यांनी माझ्याकडे मुक्ती न मागता यांनी काय मागितलं तर पुत्र दे म्हणे. आणि पुत्र जरी मागितला पण आता हा म्हणजे हा तो एवढा पुण्य होता, त्यामुळे दत्तगुरूंना त्याची चिंता वाटायला लागली आणि त्यांनी मग नारदांना सांगितलं की तुम्ही याचं शोकनिवारण करा असं सांगितलं.
आणि नारदांना सांगता आहे. नृपती शोके व्यापिला, दैवे आर्तभक्त झाला, उपदेशुनी तयाला भला बोध करी तू, तपश्चर्या करून झाला अंतःकरण शुद्ध, आता बोध घेऊन मुमुक्षी होऊन राहिला, असे भगवद्वचन ते नारद मानून स्कंदी वीणा घेऊन हरिभजन करीत आला. आणि म्हणे तो आधी आर्त होता, पण त्याने जी तपश्चर्या केली आता तो मुमुक्षु झालेला आहे म्हणे, आणि आता त्याला तुम्ही उपदेश करा म्हणे, असं नारद मुनींना दत्तगुरू सांगता आहेत. मग नारदांनी वीणा घेतला आणि आलेले आहेत ते हरिभजन करत करत तिथं आलेत राजाकडे. मुनी वदे हरिहरी वीणा वाजवी करी, राजा त्या अवसरी नमन करी नारदाला. नृपते म्हणे स्वागमन झाले दैवे करुण, असे म्हणून बसवून त्यांचे पूजन करीतो. आणि मग राजांनी बघितलेलं आहे की आपल्याकडे आता नारद मुनी आलेले आहेत, त्यांनी त्यांचं आदरातिथ्य केलं आणि त्यांना बसवलेलं आहे. म्हणे आज दैवाने तुम्ही आमच्याकडे, माझं नशीब म्हणे, म्हणून तुम्ही आलात म्हणे, असं म्हणून स्वागत करतो आहे. विनयपूर्वक बोले आजी सुदिन हे आपुले, मला दर्शन झाले, संत पाऊले पूजिली, संता एवढे उपकारी नसती ब्रह्मदंडोदरी, जे कोमळ अंतरी मेघापरी दया वर्षती. तर मग तो म्हणतो हे सर्व ब्रह्मांडामध्ये संतान इतके उपकार कोणीच करत नाही म्हणे. तर ते ते कसे असतात, एखाद्या मेघासारखे असतात, मेघ म्हणून बरसतात म्हणे ते भक्तावर. तर तुम्ही आले आज, हे माझं भाग्य. ज्याला वंदिता दैवत सर्व होती संतृप्त, नर जे अज्ञान सुप्त तया जागृत करची जे. आणि जे दुःखामध्ये अज्ञानाने जे लोक झोपलेले आहेत त्यांना जागं करण्याचं काम कोण करतं, त्या उपदेश करून हे संत करत असतात म्हणे. मी यावेळी दुःखाब्धीत बुडालो हे श्री दत्त, जाणून द्यावया हात तुम्हा येथे धाडे की. मला दत्ताने पुत्र दिला, तो अकस्मात नष्ट झाला, त्याचा विरह शोक मला झाला, आता काय करू. तर म्हणे माझं हे दुःख बघून दत्तगुरूंनी तुम्हाला माझ्याकडे पाठवलेलं आहे म्हणे, माझं दुःख हरण करण्यासाठी. तर दत्तगुरूंच्या कृपेने मला एक मुलगा झाला होता म्हणे, पण तो सुद्धा दैवयोगाने नष्ट झाला आहे म्हणे, तो विरह झाला म्हणे, तर मी आता काय करू ते सांगा म्हणे तुम्ही, असं तो राजा सांगतो आहे. त्याचे असे ते वचन हसे नारदे ऐकून, म्हणे ज्याचे एकदा स्मरण करता भवभंजन होत असे. राजा माहुरी तू राहून त्या दत्ताचे सेवन 100 वर्षे करून अजून शोक करसी की. अरे म्हणे ज्या ज्या देवाचं स्मरण केल्याने आपल्या संसारात दुःख नाहीच होता, अशा दत्तगुरूंचं तू माहूरला राहून एवढी सेवा केलेली आहे तरीसुद्धा तू अजून शोक करतो म्हणे, असं म्हणून ते त्यांना हसू आलेले आहे नारदांना. तो पुत्र गौणात्मा तुला जरी असता कळला, तरी अवकाश या शोकाला कसा झाला असता रे. हे आश्चर्य वाटे फार, पुत्र दारादी नश्वर, तसेच हे कलेवर परी नर शाश्वत मानिती. राजा तुला भ्रमहाची, म्हणून गौणात्म्याची चिंता करीसी वायाची, मुख्य आत्म्याची वार्ता सोडूनी. तर म्हणे तुला जर आधी कळालं असतं म्हणे तर तू देवाकडे हे मागितलंच नसतं. काय पुत्र, पत्नी आणि देह हे सगळं कसं आहे? नश्वर आहे म्हणे. आणि तू काय मागितलं तर पुत्रच मागून घेतलं म्हणे. आणि तुला जर हे आधी कळालं असतं तर तू मुख्य म्हणजे कोण, दत्तगुरूंचं चरण सोडून हे मागितलंच नसतं. हा तुझा भ्रम झालेला आहे म्हणे, असं नारद मुनी त्याला उपदेश करत आहे. समर्थोक्ती अवधारी देहघटसा विकारी, त्याचा साक्षी तू अविकारी, जाण अंतरी अजरामर, नको व्यर्थ करू भ्रमण, प्राण इंद्रिय मन बुद्धी अहंकार याहून, साक्षी तू आन जाण रे. देह वधू पुत्राधिक ज्याला आवडे तो तू अधिक, लोह चुंबक सा चाळक तू एक केवळ. तर हा आपला देह कसा आहे, एखाद्या घडाप्रमाणे आहे, केव्हा फुटेल हे सांगता येत नाही म्हणे. आणि तू काय मागितलं तर हे व्यर्थ जे काय आहे ते सगळं तू मागून घेतलेलं आहे आणि आता तू त्याच्याकडे आकर्षण होतोय म्हणे, तसा लोहचुंबकासारखा. हे देहादिक तुझ्या योगे रे, चेतनसे होती सारे, तो तू ह्या मनाचे फेरे, पाहासी रे स्वस्थपणी. अनार्यस युज्ञेयो देहेंद्रिय मनोधिया, साक्षिणं परमात्मानमसंग यो न वेत्यज. देह, इंद्रिय, मन ह्या काय आहेत तर बुद्ध्यादिकांच्या द्रष्ट्या अशा जन्मरहित, संगरहित किंवा आसक्तिरहित अशा या परमात्म्याला जो जाणत नाही तो सामान्य माणूस समजावा म्हणे, असा तू आहेस म्हणे. बुद्धी प्रलीन होता मग ये सुषुप्त अवस्था, तीच ही बुद्धी जागी होता जागृत अवस्था दिसत असे. हा प्रपंच बुद्धिनिष्ठ, तू तिचा साक्षी स्पष्ट, तू अससी अदृष्ट, तुला शोक कष्ट कसाये. तर माणूस झोपलेला असतो तेव्हा त्याला काही कळतं का? तो सुषुप्त अवस्थेत असतो आणि तीच बुद्धी जर जागी झाली तर ती जागृत अवस्था असते म्हणे. आणि हे तुला कळाल्यानंतर तर तू शोक कशासाठी करतो आहे म्हणे. मी वाचोनी असावे हे प्रेम घे श्रीपुत्राधिक अवघे, जो स्वप्रीत्यर्थ जोडून घे न होई आपण तत्प्रीत्यर्थ. जो हा पर सर्वाहुनी वेगळा तो तू आता ते सांगतो तुला, सर्वज्ञ म्हणती ज्याला पाळी लोकाला ईश्वर. प्रतिशरीरी जीवरूपे खेळे त्याला जाणता सर्व कळे, जीवा कर्तृत्व ये ज्यामुळे कर्मफळ देतो जो. तर जे काही आहे तो सगळ्यांचं पालन करणारा असा कोण आहे तर तो एक ईश्वरच आहे म्हणे, परमेश्वर आहे म्हणे. जो तमक कार्यान शिवे ज्याला स्थूल सूक्ष्म न म्हणवे, सर्व आनंदाचे ठेवे जेथे विसावा घेतात. तर माया मोह प्रपंच हे सर्व हे काय आहे म्हणे, हे खोटं आहे सर्व.
आणि तू त्यालाच खरं मानतोय म्हणे. हेची शिव परमात्म रूप, ते मी असे लक्षिता रूप, मग दुःख शोक काम कोप ताप पाप कोठे रे. देह ओवळा मिथ्यात्मा, साक्षी सोहळा मुख्यात्मा, पुत्र जान गौण आत्मा, तो दुःखात्मा निरंतर. हे अद्वैत ज्याला न विदित, त्यांना न होता सुत, दुःख देई सतत, येता गर्भात पिढी मग. आणि मग हे काय आहे हे सगळं, हे माझं ते माझं सगळं खोटं आहे म्हणे, सगळं खोटं आहे म्हणे. आणि तू जे म्हणता आणि ते काय लोकं काय म्हणतात, मला मुलगा झाला तर मी सुखी होईल. ज्यांना पुत्र नाही ते असे म्हणतात मुलगा झाला तर, पण मुलगा झाल्यावर पण तो सुख देतो का, तर नाही. मग कसं ते, हे अद्वैत ज्याला न हे जे ज्याला माहिती नाही म्हणे, तर ते म्हणतात म्हणे मला मुलगा व्हावा असं. हे अद्वैत ज्याला न विदित, त्यांना न होता सुत, दुःख देई सतत, येता गर्भात पिढी मग. तर तो मुलाकडून दुःख कसं प्राप्त होतं, तो सुत येता गर्भात पिढी मग, गर्भात आल्यावर त्याची पीडा त्रास सुरू होतो. तो सुत प्रसूती समयी मरणप्राय वेदना देई, उपजता चिंता देई, ग्रहपीडा होईल की याला. आणि तो जन्माला येताना तर दुःख होतंच, पण नंतर झाल्यावर सुद्धा आईबापांना वाटतं याला का आता ग्रहपीडा होईल का काय, एखादा ग्रह याला पिडेल बुवा असं, हे त्या चिंता वाटत असते आईवडिलांना. व्याधी एकाएकी येती, तेथे माय बापा ये भीती, थोर होता आळी येती. व्याधी एकाएकी येती, तेने माय बापा ये भीती, थोर होता आळी येती, गाळी देती शेजारी, होता वयाने थोर, वाटे मूर्ख होईल की पोर, विद्या न येता थोर, चिंता घोर वाढवितो. आणि मग तो जन्माला आल्यानंतर ग्रहपीडा होईल का हे असं वाटतं. नंतर तो थोडा मोठा होतो, मग आजूबाजू खेळायला जात होतो. खेळायला गेल्यानंतर शेजारी मग त्याच्यावर काही आळ घेता किंवा मुलं मारामाऱ्या करून आले, भांडणं करून आले, मग ते शिव्या देतात शेजारी त्या मुलाला. नंतर तो थोडा अजून मोठा होतो, मोठा व्हायला लागतो तसं आईवडिलांना वाटतं हा हुशार होईल का नाही, याला अभ्यास येईल का नाही, ही चिंता वाढवत असते आईवडिलांना. वर्षे मोजती तयाची, म्हणते अजून याची, योजना नव्हे नव्हे विवाहाची, पुढे याची काय गती, ही शंका थोर वाटे, दैव विवाह होता पुढे, परस्परांची प्रीती न जडे, चिंता पडे ती मोठी. मन मग त्याचं वय वाढत असतं. वय वाढल्यानंतर असं वाटतं अरे याचं लग्न कधी होईल, लग्न कधी होईल. लग्नही होतं. लग्न झाल्यानंतर त्याला असं, आपल्याला असं वाटतं आता यांचं दोघांचं एकमेकावर प्रेम आहे का नाही, हे नीट संसार करतील का नाही, ती पण चिंता वाटत असते. ते परस्पर हृष्ट असता तया संतती न होता, मग दुसरा विवाह आता करावा की याचा. आणि मग हे आनंदित आहे का नाही, एकमेकावर प्रेम करतात का नाही, किंवा ते झालं पण आता याला मूलबाळ होईल का नाही, आणि नाहीच झालं तर मग आता याचं दुसरं लग्न करू का, असं हे आईबाप चिंता करत असतात. दैवे आपत काळ येई संतती बहुत होई तरी ही चिंता येई काय सोयी निर्वाहाची. आणि मग मुलं बाळं झाले ते जास्ती झाले तर ती पण चिंता वाटते. आता यांची उपजीविका हा कसा काय करेल, ह्या मुलांचा सांभाळ हा कसा करेल, ही चिंता आईवडिलांना सतत जाचत असते ती. पुत्रत्म एक दृष्टी देऊन जे राहती जन तया उत्तरोत्तर दारुण आमरण दुःख होर. आणि जे असंच मानता मुलगा हाच आमचा आत्मा आहे किंवा हीच त्यांची दृष्टी असते तर त्यांना कायम दुःखच होत असतं. प्रसव न झाल्यापासून हा पुत्र शोक अग्नी माय बापा जितेपणी टाकी जाळून निश्चय असे संतान सुख जाणून गौणात्म्याचे प्रेम टाकून मुख्यात्मा प्रीती धरून समाधान राहे तू. तर असं हे मूल बाळ झाल्यानंतर असं हे आईवडिलांना दुःख होत असतात म्हणे. आणि आता तू एक कर म्हणे, मुलाच्या मागे न लागता तू आता कोणावर प्रेम कर तर ईश्वरावर प्रीती कर आणि समाधानी राहा म्हणे, असा उपदेश नारद मुनी त्या राजाला करता आहे. तू ज्याविषयी शोक करसी हुंडासुरे त्या सुताशी शत्रू मानुनी मारावयासी नेला नगरासी आपुला तोच शत्रूच्या हातातून दैवयोगे सुटून एका मुनीच्या हाती मिळून सुख पाहून असे. आणि तू ज्याच्याबद्दल शोक करतो आहे तर त्या मुलाला हुंडासुराने पळवून नेलेलं होतं म्हणे आणि त्याच्या हातातून पण तो निघालेला आहे म्हणे दैवयोगाने आणि तो आता एका मुनींच्या आश्रमात सुखात आहे म्हणे. पुढे त्या शत्रूला मारून विद्यावंत होऊन स्वयंविवाह करून भेटेल येऊन श्रेयस त्या आत्मजाची नको चिंता तो राज्य करील आता पुढे इंद्रपदावरता त्या देहाने बसेल. तर आता तू त्याची चिंता करू नको म्हणे आणि तो काही दिवसांनीच तुला भेटायला येईल, तर कसा येईल, तर लग्न करूनच येणार आहे म्हणे तो, त्याची तू चिंता करू नको आणि नंतर त्याला राज्यसुद्धा मिळणार आहे म्हणे, तर तू त्याची चिंता करू नको असं नारद मुनी त्याला सांगता आहेत. असे नारद सांगून गेला त्वरे निघून राजा समाधान होऊन बोले वचन प्रिय प्रती जो आत्मनात्मक विवेक नारदाने केला सम्यक त्याचा करुणी विवेक सर्व शोक टाकी तू. तर मग राजा मग पत्नी मग नारद मुनी निघून गेलेले आहे त्याला उपदेश करून. नंतर तो आपल्या राणीकडे गेलेला आहे इंदुमतीकडे आणि तिला सांगतो आहे की आत्मा हा आणि संसार याच्याविषयी तू आता विचार करणं सोडून दे आणि नारद मुनींनी मला जो उपदेश केलेला आहे त्याप्रमाणे आता आपण सुखी राहू म्हणे, त्याचा मुलाचा विचार करायचा नाही म्हणे.
कोण नंदन कोणाचा कासया मोह वायाचा, तोडी पाश स्नेहाचा मग होय मनाचा उपशम. मी प्रयत्न करून श्री दत्ता केले प्रसन्न, माग म्हणता वरदान पुत्रा वाचून न मागे मी. मग एकची वरदान मागता दत्त दे सुचवून, शोक देईल नंदन हे उमजून घेतले. माझा वंश वाढावा म्हणून कपाळात वेड भरून, व्यर्थ गेलो फसून आता उमजून आले ते. आणि तर आता आपण शांत राहू म्हणे. मी दत्तांची एवढी सेवा केली आणि काय मागितलं तर मुलगाच मागितला, दुसरं काही मागितलं असतं तर चाललं असतं म्हणे. वंश वाढावा म्हणून मी हे मागितलं, पण आता त्याच्यातच मी फसलो आहे हे आत्ता मला कळालं म्हणे. वेद वेद परोक्ष जे ते मूढा न उमजे, ते भलतेच समजे मग होई जो अनर्थ. तर वेद हे काय प्रत्यक्ष परमात्मा आहे म्हणे, आणि ते आपल्यासारख्या मूर्खांना समजत नाही म्हणे, आणि आपण असं काही मागून घेतो आणि दुःखी होतो म्हणे. नारद बोलिला जे वचन ते आले उमजोन, जे केले दत्ताचे सेवन फळ जाण त्याचे हे. तपोयज्ञ जपदान करताही न दे दर्शन, जो भक्तिगम्या त्रिनंदन मला दर्शन देतो त्याचा एवढा हा उपकार. असे बोले नरेश्वर ते ऐकताची सत्वर राणीचे अंतर द्रवले. म्हणे नारदांनी मला सगळं समजून सांगितलं. काय तर तप यज्ञ जप दान जे काही करता लोक करता तरीसुद्धा ज्यांना दर्शन होत नाही, आणि अशा दत्तगुरूंचं मला दर्शन झालं म्हणे, तर माझा केवढं हे भाग्य आहे म्हणे. हे सगळं नारदांनी मला सांगितलं म्हणे. आणि मग हे पण ते राणीला सांगितलं आणि राणीनी तिला पण आता समजलेलं आहे सगळं. राणी वंदुनी दत्तासी प्रेमे दाटुनी मानसी, म्हणे प्रिया या वचनासी मृत संजीवन मानी मी. सर्व वेद सारभूत ते नारदाचे भाषित, ऐकता माझे मन शांत होऊन निवांत राहिले. आणि मग त्या राणींनी पण आता शोक करणं सोडून दिलेलं आहे आणि ती पण शांत झालेली आहे. श्री दत्ता श्री दत्ते कृपा केली म्हणून नारदाची फेरी झाली, मनाची भ्रांती फिटली भक्ती जडली दत्तपदी. तर मग अशा प्रकारे दत्तांनी आमच्यावर कृपा केलेली आहे आणि नारद मुनींनी आम्हाला उपदेश केला आहे आणि आमचा आता परत भक्ती कोणासाठी जडली आहे, दत्तपदी भक्ती जडली आहे म्हणे. जय भगवंता दत्ता पुरुषोत्तमा अनंता, अधोक्षजा तूची करता भरता सहरता विभूतू. तर सर्व व्यापक असा कोण आहे तर दत्तगुरूच आहे, भगवंत तूच आहे, पुरुषोत्तम अनंत तो काय आहे ते तूच आहे असे ते स्तुती करताय. गुणद्रव्य क्रियात्मक भासशी तू ज्ञानशक्तिक, नाना रूपनायक माईक साधिसशी तू. तर तू सगळ्या याच्यामध्ये ज्ञानशक्तियुक्त जो काय आहे ते सगळं गुणांनी भरलेला असा कोण आहे तर तूच आहे म्हणे, असं ते स्तुती करतायत. तू शंकर संहारक, तू ब्रह्मांड उत्पादक, तू विष्णू जगतपालक, तूची एक अनेक होसी. तर तू कसा आहे, शंकर कसा जगाचा संहार करणारा तूच आहे, उत्पत्ती करणारा ब्रह्मांड तूच आहे आणि जगाची पालनपोषण करणारा तूच आहेस म्हणे. अपर्णेश्वरा लक्ष्मीवरा सावित्री हृदय संचारा तुझ नमो सर्वधारा परात्परा सगुणरूपा. अपर्णेश्वरा म्हणजे शंकर, लक्ष्मीवर म्हणजे विष्णू आणि सावित्री हृदय संचारा म्हणजे ब्रह्मदेव. असे सर्व कोण आहे? सगळ्यांना मिळून कोण तर तूच आहे म्हणे, सगळा ईश्वर तूच आहे. आता श्लोक आहे. मायाभिपुरुषस्त्वं प्रतिरूपो विभासी यत् रूपं रूपं स्वभक्तानामुद्धरायेन्द्र ते क्रिया. हे इंद्रा, मायेच्या सहाय्याने अनेक रूपे घेणारा असूनही तू प्रत्येक रूपात भासतोच. तुझ्या भक्तांना तू त्या त्या रूपात दिसतो आणि भक्तांच्या उद्धारासाठी हा तुझा खेळ असून ही तुझी करमणूक आहे, असा या श्लोकाचा अर्थ आहे. मोह शृंखला माझी तोडी, हे देह खोडी खोडी मोडी, कामादी पायी का दौडी, लावी गोडी तद्भजनाची. तर माझ्या पायांना जी मोहाची साखळी पडलेली आहे ती तू तोडून टाक आणि हे कर म्हणे, मला तुझ्या भजनाची गोडी लागू दे. मी नेनुनी तत्पद केले हे नाना फंद, आता तद्भजन स्वाद देऊनी भेद दवडी माझा. आता तर मला तुझ्या पदी येऊ दे म्हणे. विषया इच्छिता विषयी देशी, मुमुक्षुला मोक्ष देसी, मुक्ता स्वपदी रमविशी, तू भासशी चिंतामणीसा, तूची मम सद्गती. तू कसा आहे तर चिंतामणीसारखा आहे म्हणे. तूची मम सद्गती अशी प्रार्थी इंदुमती, मग हात जोडून नृपती, दत्ता प्रार्थी सप्रेम, देवदेवा दत्ता तवपदी चित्ता, ठरवी विश्वनाथा वर कथा गाता. वाणी माझी माझी वाणी गुण तुझे वाखाणून, रमो हेची धन दान देगा. तर माझ्या वाणीने तुझ्याच गुण गायले पाहिजे असं मला वर दे म्हणे. तुझ्या भजकांची सेवा करो कर, हाच देईवर वरदेशा. तर मला वर कोणता देणारा दे म्हणे, तर तुझे जे भक्त आहेत त्यांची माझ्या हातून सेवा घडू दे. मन द्रवो माझे गुण गाता तुझे, उतरे कर्म ओझे माझे जेणे, सकंप रोमांच अंगी व्हावे उंच, न दिसावे उच्च नीच कोठे. तर तुझं गुण गाताना माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले पाहिजे म्हणे आणि मला कुठलाच भेदभाव दिसू नको देऊ म्हणे. जेवी शेण जाळे तोडोनी आपळे, तसे भवजाळे बळे तोडवी. जसा ससाना पक्षी असतो तो जाळं तोडून पळतो, तसं आम्हालासुद्धा या संसाररूपी जाळ्यातून तू बाहेर काढ म्हणे. आता माझा भाव तव पदी ठाव, घेवो हे वैभव नित्य असो, असा क्षमापती सादर, दत्तास्तवी वारंवार, राहे तो संसार सागर गोष्पदाकार मानुनी. मग तो काय म्हणतो, क्षमापती म्हणजे पृथ्वीचा जो स्वामी आहे कोण, तो यदुराजा. तो म्हणतो हा संसार सागर कसा आहे, गाईच्या पाऊल जर मातीमध्ये उमटलं आणि त्याच्यामध्ये जेवढं पाणी बसेल तेवढाच हा संसार सागर आहे म्हणे, असं तो यदुराजा म्हणतो आहे. इति श्रीमत् परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये त्रिचत्वारिंशतोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.